आषाढी एकादशीसाठी अनेक भाविक पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झालेत. तर नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमधील सायकलिस्ट असोसिएशननं देखील दरवर्षीप्रमाणे यंदाही सायकल दिंडी काढली आहे. एकशे बावन्न वारकऱ्यांची ही दिंडी सिन्नर ते पंढरपूर हे साडेतीनशे किलोमीटरचं अंतर तीन दिवसात सायकलवरून पार करणार आहे. विविध क्षेत्रामधील उच्च शिक्षित नागरिक या सायकल दिंडीमधील सहभागी झाले.
जिथे कुठे असतील अर्जंटली रथापाशी यायचंय.
सिन्नर सायकलिस्टची ही सिन्नरची वारी गेल्या सहा वर्षापासून आम्ही काढतोय आणि हे माझं वैयक्तिक तिसरं वर्ष आहे. डॉक्टर मोरे यांच्या संकल्पनेतून आम्ही वारी वारी चालू केली आहे.
साधारणतः पुऱ्या पर्यावरणपूरक अशी या पद्धतीने आणि कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही, आरोग्याची काळजी घेतली गेली पाहिजे आणि राष्ट्रीय भावना निर्माण झाली पाहिजे. या भावनेतून या वारीचा उद्देश केला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे वर्षभर उपक्रम राबवले जातात.